सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, सेंट्रल हॉल, दिल्ली इथं दोनशे नव्याण्णव लोक एकत्रित आले. सगळ्यांमध्ये एकच गोष्ट कॉमन होती, ती म्हणजे आज आपलं संविधान तयार झालेलं आहे. संविधानावर दोनशे चौऱ्याऐंशी लोकांनी सिग्नेचर केल्या आणि तेव्हापासून सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास पासून आजपर्यंत आपण संविधान दिन म्हणून सेलिब्रेट केला जातो. मग नेमका हा संविधान दिन सेलिब्रेट करताना त्याचा पार्श्वभूमी काय आहे हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे तीस हा जो दिवस होता तो फार महत्वाचा होता, कारण की ह्याच दिवशी त्यावेळेस साबरमतीच्या नदीकाठी आपल्या पूर्ण स्वराज्याची असलेला ठराव पास करण्यात आला होता. पंडित नेहरू आणि त्यांच्या सहकार्यांनी हा ठराव मांडला आणि त्यांनी सांगितलं की आता भारताला लवकरात लवकर स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे आणि ते स्वप्न साकार झालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना कुठेतरी भारताच्या असलेल्या स्वप्नाची जी रंजिश आपण रंगवली होती ती खऱ्या अर्थाने सत्यात उतरली, ती म्हणजे संविधानाच्या माध्यमातून. संविधान का तयार केलं गेलं? कारण की संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीचे असलेले अधिकार, प्रत्येक व्यक्तीचे असलेले काय कर्तव्य हे सगळे नमूद केले. शासन चालणार होतं ह्या गोष्टीवरच, संविधान तयार होणार होतं तर ह्याच गोष्टीवर. मग याच्यासाठी आपल्याला संविधान होणं गरजेचं होतं. आपल्यासाठी संविधान सभा तयार करण्यात आली. संविधान सभेच्या रचनेमध्ये तीनशे एकोणनव्वद मेंबर्सची असलेली रचना तयार केली. त्याच्या माध्यमातून अथक परिश्रम केले आणि दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसाचा हा काळ ओलांडला आणि आपल्याकडं सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला संविधान भारताकडं सोपविण्यात आलं. संविधान सोपवल्यानंतर त्याच्यामध्ये कलमांची असलेली विभागणी केली गेली आणि तीनशे पंच्याण्णव कलम, बावीस भाग आणि आठ परिशिष्टे त्याच्यामध्ये जोडण्यात आलेली आपल्याला दिसून येतील. आणि जर वजनाच्या स्वरूपामध्ये जर ह्या संविधानाला गणायचं असेल तर त्यावेळेस तयार केलेलं हे संविधान हे नियर टू बी चार किलोचं होतं, हेही लक्षात घेणं गरजेचं आहे. सोबतच त्या प्रकारच्या असलेल्या संदर्भामध्ये त्याचं सुंदर हस्ताक्षर लिखित कोणी केलं असं जर कोणी म्हणत असेल तर ते फक्त एकच नाव आपल्यासमोर येतं, ते म्हणजे प्रेम रायजादा. प्रेम रायजादा यांना त्या प्रकारे विचारण्यात आलं होतं की तुम्हाला काय मानधन पाहिजे, तुम्ही एवढं सुंदर असं संविधान लिहिलं आणि तुम्हाला याच्या बदल्यात काय हवं आहे हे सांगा. प्रेम रायजादा यांना सरळ सांगितलं, मला काही नको, फक्त मला संविधानाच्या असलेल्या कोपऱ्यामध्ये फक्त प्रेम नावाने असलेलं नाव असायला पाहिजे आणि अशा प्रकारचं असलेलं हे माझं कॉन्ट्रीब्युशन आहे हे इथं लोकांना कळलं पाहिजे. अशा प्रकारच्या महान प्रत्येक व्यक्तींनी संविधान बनवण्यामध्ये स्वतःची असलेली आहुती दिली आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास पासून आपण संविधान दिन काय करतोय, सेलिब्रेट करतोय. खऱ्या अर्थाने संविधान कधी लागू झालंय आणि त्याची असलेली चर्चा जर करायची ठरली तर लागू झालं ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला. स्वीकारण्यात आलं ते एकोणपन्नास ला, पण लागू करण्यात आलं ते एकोणीसशे पन्नास ला. मग ह्या सगळ्या गोष्टीमुळं आज आपण संविधान दिन हा काय करतोय, सेलिब्रेट करतोय.
Spectrum Academy. माझं नाव कृष्णा गायकवाड. माझा म्हणजे पंजाब नॅशनल बँक या माझे
सुवर्णा अरुण जाधव. माझं स्पेशल Spectrum Academy. Assistant to Spectrum Academy.
Thank you, Spectrum Academy.